खामगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सिद्धू साळवे यांच्या प्रचाराचा झंझावात. अपक्ष उमेदवार शुद्धोधन भारत साळवे यांनी शेगाव तालुक्यात येत असलेल्या खामगाव विधानसभा मतदारसंघातील गावामध्ये जाऊन प्रचार रॅली काढली. या रॅलीमध्ये त्यांना गावातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. आळसना गावात प्रचार रॅली गेली असता सिद्धू साळवे यांचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. सिद्धू साळवे यांनी आपल्या पाना या निशाणीसमोरील बटन दाबून लोकांनी आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन केले. सिद्धूभाऊ साळवे माध्यमांशी बोलताना काय म्हणाले ते ऐका.
या दहा वर्षापासून आमदार आलाच नाही आणि सानंदा आमदार होते पंधरा वर्षे, ते बी आलेच नाहीत. त्याच्यामुळे फक्त फोटोवर, पक्षावर लोकांचा भरोसा राहिला नाही आहे. फक्त या गावात कोणताही नेता आला नाही अजून आणि फक्त म्हणतात की बा हमारा इत्ता वोट आहे, उसका उत्ता वोट आहे. आता सर्वसामान्य जनता पक्षावाल्याला घरी बसवणार आहे आणि पक्षावाल्याचं डिपॉझिट जप्त करणार आहे आणि शेतकरी, गरीब, सर्वसामान्यातल्या पोराले चान्स देणार आहे आणि मीच निवडून येणार आहो. काहून की यायले ओव्हर कॉन्फिडन्स व्हायला आहे, आमच्यात लढत आहे, याच्यात लढत आहे. अरे तुम्ही कोण लढत लावणार आहे? ज्या दिवशी तुमचं मतदान डिक्लेअर होईल त्या दिवशी समजायची लढत आहे. मनानं काही चालत नाही आहे. जनता भूलतापाले बळी पडत नाही आता. आता गरीबातलाच आमदार होणार आहे आणि मायापैकी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरा पोरगाच होणार आहे. जातीवादी सरकार सत्तेवर येत नाही आणि गुंडगिरी लोकांचं बी सरकार येत नाही आता. ते आल्यावर आमच्या गरिबावर दादागिऱ्या करतात, त्याच्यामुळे लोक कंटाळले आहे. त्याची दादागिरी पाहिला आहे. पंधरा वर्षे त्यानं सगळ्याला दादागिरी केली. आता हे सरकार बी आहे, हे जातीवादी सरकार आहे. त्याच्यामुळे जातीवादी सरकारले देता का हो मत कोणी? त्याच्यामुळे सर्वसामान्य हा मले काही कोणता जात धर्म पक्ष नाही आहे. मी गरिबापैकी आहो आणि मलाच विजय होणार आहे. चला, हे काम आहे आपल्याजवळ. त्याच्यामुळे आपल्याजवळ जात पात धर्म पक्ष नाही आहे. ज्या दिवशी मी रस्त्यावर आलो त्या दिवशी माझी जात विसरून गेलो.
बरोबर.
चुकी मानणारा माणूस हा म्हणजे माझ्या जवळचा माणूस असला का माझा भाऊ बी असला, गलती झाली त्याची गलती झाली.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याजवळ काही नाही, आपण शिकवलं राव.
हम्म.
चला,
सिद्धू भाऊ साळवे तुम आगे बढ़ो,
येतो मी डबल येईन, निवडणूक झाल्यावर बी येईन.
हा, एखाद दिवशी दिवसात या तुम्ही.
मा माझ्यासोबत जुळा, तुमचं मतदान वाया जाणार नाही.
बरोबर आहे ना?
वेळ खूप हां हं.
एखादी वेळी गेला बी आमचं मतदान वाया, तुमच्यासाठी ते बी कुर्बान आहे. कारण एखाद्या वेळी समजा
मतदान वायाच जात नाही. मी काय म्हणतो, हे बा, तुमचे कामं काय असतात?
हा हा
शिक्षणाचे, दवाखान्याचे, घरकुलाचे, पंचायत समितीचे. त्याला आमदार लागत नाही.
हा
आमदार काय पाहिजे? ह्या पूल बांधला याला टेंडर द्यायला खासदार पाहिजे.
बरोबर.
खासदाराची अशी केंद्र सरकारमध्ये आहे रेल्वे, कोणतं रोड बांधणं आहे ग्रामपंचायतचं त्याला आमदार लागते.
हम्म.
गरीबाले उत्पन्नाचा दाखला काढायला काले पाहिजे आमदार, राशन कार्डात नाव चढवायला काले पाहिजे आमदार. तुमचे काय नि- ग- गरजा असतात ह्याच असतात ना छोट्या छोट्या, तेच कामं करतो मी.
काय लहान लहान गरजा. बरोबर.
मला काही मोठे लोक येत नाहीत माझं आणि काहीच नाही. त्याच्यामुळे गरिबाचाच नाद करायचा आणि गरिबाला शिक्का झाला पाहिजे.
बरोबर आहे.
मी येतो डबल डबल एकदा आपण भे- बसू. काय काय हो ना, प्रचार म्हणजे काय झालं
तुमचा प्रचार तर लय आवडला राजा. प्रचार जे माईकवर चालला ना ते लय आवडला.
त्यानं आता कसं आहे, काँग्रेस जवळ राहुल गांधी आहे, नाना पटोले आहे, भाजपजवळ योगी मोदी आहे, बाकीच्या पक्षाजवळ प्रत्येकाजवळ नेता आहे, त्याचं महाराष्ट्रभर नाव आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
माझं कोण आहे? मग मला तुमच्याजवळ जायला लागीन, सांगायला लागीन, तेव्हा मला ओळख होईन.
हम्म.
हा म्हणून हा मला तुम्ही शिक्का द्या काय आणि मा- मला नंबर द्या हे.
आपण तर तुमचे फॅन झाले बा, आता तुम्ही काय बी सांगा. शिक्का द्याच लागेल आता का?
मला नंबर द्या भारत मामा.
एकदा अपक्ष आमदार झाला की प्रत्येक गरीबाचा कॉन्फिडन्स वाढते.
हे आपली ठिबकची दुकान होती, मला शिक फोन लावा, काही अडचण असली तर धावून येणारा माणूस आहो मी.